या ठिकाणी जे आज भारतीय जनता पार्टीच्या नारळाचा प्रचार नारळाचा शुभारंभ झाला त्या ठिकाणी आदरणीय आमदार विक विखीदादा पाचपुते यांनी माझ्या मास्कचा उल्लेख केला या ठिकाणी मला थोडंसं श्वसनाचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे डॉक्टरांनी सल्ला दिला की गावपळीच्या कालावधीमध्ये हो मास्क वापरा म्हणून मी मास्क वापरतो आहे मला एक अशी अपेक्षा होती की आज आदरणीय विकीदादा पाचपुते या ठिकाणी नारळाच्या कार्यक्रमात एक बरीव असं काहीतरी बोलतील तर मला त्यांना असं विचारायचं की बाबा तुम्ही आज नारळाच्या कार्यक्रमामध्ये जनतेला एक काहीतरी हे करतात की आम्ही काय केलं आहे आम्ही काय क हेून काय विकास केला आहे याच्यावर काहीतरी बोलतील परंतु मा ते आज कुठल्याही त्या मुद्द्यावर बोलता हे करच्या मुद्द्यावर बो बोलत होते आणि मी त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही गेल्या पाच वर्षात निश्चितच आदरणीय बगूनदादा या ठिकाणी आमदार होते गेले वर्ष सव्वा वर्ष झालं तुम्ही आमदार आहेत त्या ठिकाणी बोलत असताना आपण त्या काहीतरी सिमेंटचे डिवायडर विरगळले म्हणून हा एक विषय त्यांनी घातला ते डिवायडरचं काम कुणी केलं याची माहिती आपण घ्यावी काम करत असताना तुमचं गेले पाच पाच वर्ष या ठिकाणी अकरा नगरसेवक तुमचे होते सत्तेत प्रत्येक टेंडरमध्ये आपल्या नगरसेवकांचा हस्तक्षेप होता स बरेचसे टेंडर सगळे आप तुमच्याच पाहुण्यांनी घेतलेले आहेत ते डिवायडर जे घडलं गेले दोबोले साहेब जे सगळ्यांना माहिती आहे ते दोबोले साहेबांनी ते टेंडर घेतलं ते दोबोले साहेब कोणाचे कोण आहेत हे साऱ्या जनतेला माहिती आपण दबाव तंत्र वापरून हे काम खराब जे झाले ते आज माझ्यावर आरोप होतो हे खराब कामं होण्याचं कारण एकमेव म्हणजे आदरणीय दादांच्या माध्यमातून आदरणीय अन्नांच्या माध्यमातून विकीदारांच्या माध्यमातून जे अतिक्रमण झालं पालिकेत ठेकेदारांचं त्यामुळं काही कामं खराब झालेली आहेत या ठिकाणी डिवायडरचा विषय असेल सतरा रस्त्याचा विषय असेल सतरा रस्त्याच्या कामाच्या बाबतीत मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो की पी डब्ल्यू डीने आमच्याकडे सतरा रस्ते कामासाठी वर्ग केले त्यानंतर जवळजवळ दोन वर्ष झालं परत ते डब्ल्यू डीकडे आम्ही ते रस्ते परत वर्ग केले त्या रस्त्याची डागडूची दुरुस्ती करण्याची जबाबदारी डब्ल्यू डीची आणि आपण विद्यमान आमदार आहात आपली जबाबदारी येते की आपण ह्या प कालावधीमध्ये आपण एक वर्ष सव्वा वर्ष झालं आमदार झालेले ह्या कालावधीमध्ये आपण ते दुरुस्त करून घ्यायला पाहिजे होती आज मी ते एजन्सी कोणतं काम करते आज, आज आपण पाहिलं मांडोगन रोडला तर डब्ल्यू डीची पी डब्ल्यू डी मार्फत आज काम तिथं चालू आहे या ठिकाणी मग ह्या सगळ्या जबाबदाऱ्या निश्चितपणे आमदार साहेबांच्या आहेत आम्ही कामं केलेत आम्ही ठणकून सांगतो आम्ही मी काम केलं पेठेचं काम शनी चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत त्या चौकापासनं माग पलीकडे रोकडो बचावकापर्यंत कुंभार गल्लीचं काम असेल शहरातील सगळे कॉन्क्रिटीकरणाच्या रस्त्याचं काम आमच्या नगरपालिकेमार्फत श्रीगंधा नगरपालिकेचे शुभांगी पोटी नगराध्यक्ष असताना ही कामं झालेले आहेत यातलं एक तरी काम तुम्ही पत्र दिलंय आणि तुमच्या मुळे आलाय असं असल तर तो आपण दाखवून द्यावे आपण विकासावर बोलावे आपण मोठी माणसं आहात आपण विकास काय करणार व्हिजन विजन काय मांडणार आपण तरुण आमदार आहात याच्यावर बोल बोलणं हे मला अपेक्षित होतं पण आपण दुसरे असे छोटे मोठे विषय घेत असताल तर ते तुमचं आजच तुम्ही त्या गोष्टीत थोडंसं कमी पडताय असं मला वाटतं निश्चितपणे या ठिकाणी दुसरा एक मुद्दा त्यांनी मानला की अविश्वास कशामुळे दाखल झाला तुम्ही असं म्हणता तर अविश्वास कशामुळे दाखल झाला ते जनतेला सर्वांना माहिती या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना शुभांगी पोटे मी विगटनेता म्हणून काम करत होतो स पंचवार्षिक दोन हजार एकोणीस ते जवळजवळ दोन हजार तेवीस या चार वर्षामध्ये सर्वच्या सर्व विषय या ठिकाणी सर्वानुमते मंजूर आहेत सभागृहात विषय सर्वानुमते मंजूर आहेत मग असा काय एका रात्रीत प्रकार घडला की अचानक सोळा नगरसेवक विरोधात गेले त्यांना कोणता प्रसाद भेटला आणि काय साक्षात्कार झाले साऱ्या जनतेला माहिती कोणी इथं डोकं को लावलं कुणी या नगरसेवकांना पैसे दिले कोणी यांना प्रवृत्त केलं नगर शुभांगी पोटींच्या विरोधात जायला पाच नगरसेवक माझ्याच बरोबर निवडून आलेले ते कसे तिकडं शिंदे शेनत गेले पद काढण्यासाठी कोणी कोणी प्रयत्न केले हे सर्व जनतेला माहिती आहे तशा सर्व मागच्या बातम्या आपण उचकून पाहिल्या तर निश्चितपणे त्याच्यातून या गोष्टीचा उलगडा होईल गौरीताईंनी काल एक आरोप केला त्याबद्दल तुम्ही सांगताय तर त्यांनी आरोप केला निश्चितपणे नगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये किंवा नगराध्यक्षांच्या शेजारी पती पती वगैरे काय बस बसता येत नाही त्याला नगरसेवक तरी व्हावं हो हो लागतं मी नगरसेवक होतो आणि गटनेता होतो पार्टीचा आणि एक सिनियर काउन्सिल म्हणून मी त्या ठिकाणी होतो आणि नगराध्यक्ष पहिल्यांदीच निवडून आलेले जन डायरेक्ट जनतेतून ठीक आहे त्यांना मार्गदर्शन करणं किंवा गटनेता या नात्याने तो माझा अधिकार होता या ठिकाणी गौरीताई जे म्हणतात की माझे पती मला मार्गदर्शन लागणार नाहीत आपण त्यांची एक ए, ए, आपला सर्व प्रसार माध्यमाला म्हणतात जनतेला माझी एक विनंती असत की त्यांनी काय जे दिवे लावलेत ना प्रभाग क्रमांक दोन मध्ये गेल्या पंचवार्षिकमध्ये त्यातला एखादा देवा त्यांनी दाखवा की हे हे मी काम केलेलं आहे त्यांना मिटिंगमध्ये सुद्धा बसवत नाही तुम्ही सलग मिटिंग दोन तीन तास चालली तर ते काय करणार आहेत मार्गदर्शन मार्गदर्शन तुम्हाला नाही करू शकत इथपर्यंत त्यांची बुद्धिमत्ता आहे ही साऱ्या जगाला माहिती आहे मी आपण सर्वांना सांगू इच्छितो की जे सतरा रस्त्याचं काम झालं या रस्त्याचं जे टेंडर होत असताना हे टेंडर आदरणीय भवनदादाच्या माध्यमातूनच ते टेंडर हे त्यांच्या माध्यमातूनच गेलं ज्या ठराव जे एजन्सीला गेलं त्या एजन्सीला आदरणीय दादा असतील त्यावेळेस अण्णा पण या गोष्टी प्रक्रियेमध्ये अण्णांचं बी थोडंफार हे राहायचं लक्ष असायचं शिरगंदा नगरपालिकेच्या कामकाजावर या ठिकाणी ते जे टेंडर झालं हे टेंडर दोन हजार म सोळा सतराला साधारणतः ते झालं त्यावेळेस मी नगराध्यक्ष होतो मी बवनदाच्याच पार्टीमध्ये होतो त्यावेळेस काम करत असताना या ठिकाणी आपण जर पाहिलं तर देवीचं मंदिर ते शनी चौक हे काम ठेकेदार जे होते वाबळे यांनी ते यळपाण्याचे यांचे कार्यकर्ते आहेत बबनदादाचे सतीशराव धावडे म्हणून त्यांना हे काम दिलं तर खाली भरावा कारणाचं ते आणि ते काम त्यांना दिल्यानंतर त्या गा रस्त्याची अवस्था काय झाली ते यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला दिलं आणि ते बिल काढायलासुद्धा यांचाच प्रेशर असायचा यांचा कार्यकर्ता जगवायचा म्हणून यांनी ते काम त्याला दिलं त्याची काय अवस्था आहे आज आपण पाहताय दुसरी गोष्ट दुसरा आरोप असा झाला की घोडेगाव रस्त्याचे डिवायडर शिमेटचे आहेत वीर आहेत तर असं काहीतरी विखेदादांनी त्या ठिकाणी बोलले तर मी सांगू इच्छितो की विखेदादा ते सुद्धा काम आदरणीय आपल्याच शेजारी मी आत्ता माझ्या लक्षात आलं की ते जे ठेकेदार आहेत ते ठेकेदार आपल्या रॅलीमध्ये होते तेच आपल्या डाव्या बाजूला उभे आहेत आदरणीय दोगोले साहेब त्यांनीच ते, ते काम केले त्यांना विचारा कशामुळे विरघडत आहेत आणि कावीरगळे हे त्यांना विचारलं तर ते तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमचे कार्यकर्ते सांगतील त्यामुळं तुम्ही जे आरोप करतायत या आरोपाची पार्श्वभूमी पाहून आपण आरोप करावे ही तुम्हाला नम्र विनंती खास खबर विशेष घडामोडी न्यूज वन हे चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा प्रतिनिधी जोलवणार आहे येथे न्यूज त्रिगोंदा